नमस्कार फ्रेंड्स, मी सुषमा. तर स्वागत आहे तुमचे Sushmasharvari tasty food and व्लॉग्समध्ये. तर आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राची फेमस अशी मासवडी रेसिपी. तर ही रेसिपी मी एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीमध्ये बनवलेली आहे. कुणीही बनवू शकेल अशा पद्धतीमध्ये ही रेसिपी मी बनवली आहे आणि खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससह ही रेसिपी मी सांगितलेली आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात. तर येथे मासवडीसाठी आपण घरगुती गरम मसाला बनवूया. तर त्यासाठी काय काय लागते पाहूया. तर येथे धने घेतले आहेत 1 टेबलस्पून, 8-9 लवंग, दालचिनी 2 तुकडे मीडियम साईजचे, त्याचबरोबर 3-4 तमालपत्र, 10-12 मिरी, त्याचबरोबर एक मोठी विलायची, 2 चक्री फूल, 4 हिरव्या विलायची आणि 3 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तर येथे कढई गरम होण्यासाठी ठेवली होती मी गॅसवर. आता त्यामध्ये आपण धने घालून घेऊया. त्याचबरोबर आपण जे सर्व सुके मसाले घेतले आहेत ते देखील या कढईमध्ये घालून घेऊया आणि लो टू मीडियम फ्लेमवरती हे आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. तर येथे सर्व खडे मसाले व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे मसाले थोडा वेळ थंड होऊन देऊया. त्यानंतर आपण ग्राइंड करून घेऊया. तर येथे आपले मसाले थंड झाले आहेत. आपण ग्राइंडिंग जारमध्ये काढून घेऊया. तर आता आपण हे सर्व मसाले ग्राइंड करून घेऊया. तर येथे पहा आपले मसाले व्यवस्थित ग्राइंड करून झाले आहेत. तर आता आपण हे एका डब्यामध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील घरी हा गरम मसाला बनवून ठेवू शकता आणि लागेल तेव्हा वापरू शकता. तर आता आपण याला झाकण ठेवून आपण साईडला ठेवून देऊया. ज्यावेळेस लागेल त्यावेळेस आपण यूज करायला घेऊया. तर येथे मासवडीच्या रश्श्यासाठी आणि मासवडीसाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. तर येथे मासवडीच्या रश्श्यासाठी इथे 2 मीडियम साईजचे उभे कट केलेले कांदे घेतले आहेत. त्याचबरोबर अर्धी वाटी खोबरे घेतले आहेत चिरून. त्यानंतर 2 टेबलस्पून आपण येथे फुटाणे घेतले आहेत. थोडासा कढीपत्ता घेतला आहे. त्याचबरोबर लसणाच्या कळ्या घेतल्या आहेत. थोड्याशा कोथिंबीरीची अर्धी मूठ घेतलेली आहे आणि आल्याचा 2 इंच तुकडा घेतलेला आहे.
त्याचबरोबर किसलेले ओले खोबरे आणि कोथिंबीर वडीसाठी घेतली आहे आणि जी कोथिंबीर आणि कढीपत्ता दिसत आहे तो आपण रस्स्याच्या फोडणीसाठी घेतलेला आहे. त्याचबरोबर येथे मासवडीच्या रस्स्यासाठी आणि मासवडीचे जे सारण आहे त्यासाठी आपल्याला हे काही मसाले लागणार आहे. तर येथे काही खड्या मसाल्यांचा मी मसाला बनवला आहे तो घेतला आहे. त्याबरोबर कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हळद, मटन मसाला, गरम मसाला, लाल तिखट, धने पावडर आणि जिरी मोहरी लागणार आहे. तर आता येथे आपल्याला मासवडीच्या सारणासाठी लागणारे साहित्य पाहूया. तर येथे पहा, मी हा छोटा कुकरचा डब्बा घेतला आहे, तो अर्धाच घेतलेला आहे तीळ. तर ह्याच डब्याच्या मापाने आपण खोबरे घेतले आहे. तर हा डब्बा मी अर्धा तीळ घेतलेला आहे, तर फुल भरून खोबरे घेतले आहे, सुके खोबरे किसून. त्याचबरोबर छोटे मीडियम साईजचे 4 कांदे घेतले आहेत, 2 लसणाच्या गड्ड्या मी सोलून घेतलेल्या आहेत आणि पाव वाटी आपली खिरीची वाटी शेंगदाणे घेतले आहेत भाजून. त्याचबरोबर एक मूठ अशी कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून. तर येथे मी गॅसवर कढई तापण्यासाठी ठेवली आहे, त्यामध्ये आता आपण जे खोबरे घेतले आहे ते घालून घेऊया. तर हे खोबरे आपण मीडियम फ्लेमवरती लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहोत. तर येथे थोडेसे खोबरे आपले लालसर झालेले आहे, परंतु आपल्याला हे अजून परतवायचे आहेत. तर येथे आपले खोबरे व्यवस्थित परतवून झाले आहे, ह्यापेक्षा जास्त लाल करायचे नाही. आता आपण एका भांड्यामध्ये खोबरे काढून घेऊया व त्याच कढईमध्ये जे तीळ घेतले आहे ते घालून घेऊया. तर येथे लो टू मीडियम फ्लेमवरती आपण तीळ भाजून घेणार आहोत. तीळ जास्त नाही भाजायचे, ज्यावेळेस चटचट आवाज येईल त्यामधनं तर त्यानंतर आपण हे तीळ काढून घेणार आहोत. जास्त तीळ भाजले तर कडसर होऊ लागतात, त्यामुळे जास्त भाजायचे नाही. तर येथे पहा, आपले तीळ असे चटचट वाजत आहेत आणि उडत देखील आहेत थोडेसे. तर इथे 2 ते 3 मिनिटच तीळ भाजण्यासाठी लागतात. तर आपले तीळ भाजून झाले आहे, आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया व त्याच कढईमध्ये आपण जो लसूण घेतला आहे तो घालून घेऊया. तर येथे लसूण आपण कंटिन्यू स्टर करतच भाजून घेणार आहोत आणि हाय फ्लेमवरती आपल्याला लसूण भाजायचा आहे, जेणेकरून तो लवकर भाजला जाईल. तर येथे पहा, लसणाचा कलर चेंज झाला आहे, लालसर डाग दिसत आहे त्यावरती. तर तेवढ्याच प्रमाणात आपल्याला लसूण भाजून घ्यायचा आहे. तर आता तो आपण काढून घेतला आहे एका ताटामध्ये. तर त्याच कढईमध्ये आपण कांदा घालून घेऊया. तर येथे कांदा भाजण्यासाठी आपण थोडेसे तेल घालून घेऊया. तर आता येथे कांदा आपण व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहोत. मीडियम टू हाय फ्लेमवरती हा कांदा आपण परतवून घेऊया. तर येथे पहा, कांद्याचा थोडासा कलर चेंज झाला आहे, परंतु आपल्याला हे अजून थोडेसे लालसर होईपर्यंत परतवायचे आहे.
तर येथे आपला कांदा व्यवस्थित परतवून झालेला आहे, एकदम लाल असा कलर आलेला आहे. एवढ्याच प्रमाणात आपल्याला परतवायचा आहे. तर आता आपण हे देखील त्याच भांड्यामध्ये काढून घेऊया. तर येथे बाकी सर्व होईपर्यंत आपले तीळ थंड झालेले आहेत. तर त्यामधले अर्धे तीळ आपण ग्राइंडिंग जारमध्ये काढून घेऊया आणि थोडेसे पल्स करत करत आपण ग्राइंड करणार आहोत. हे जास्त ग्राइंड करायचे नाही, नाहीतर ते बारीक पूड बनेल. आपल्याला थोडेसे ओबडधोबडच ठेवायचे आहे. तर येथे पहा आपले तीळ ग्राइंड करून झाले आहेत आणि अशा पद्धतीने ओबडधोबडच आपण हे ग्राइंड करून घेतले आहे. त्याचबरोबर आता येथे राहिलेले तीळ देखील मी ग्राइंड करून घेते. तर तीळ ग्राइंड केल्यानंतर त्याच ग्राइंडिंग जारमध्ये आपण लसूण काढून घेऊया आणि तो देखील ग्राइंड करून घेऊया. तो जेवढा बारीक होईल तेवढा आपण बारीक करून घेण्याचा प्रयत्न करूया. तर येथे पहा आपला लसूण अशा पद्धतीने बारीक झालेला आहे, तो आपण त्या भांड्यामध्ये काढून ठेवूया. तर येथे पहा जे शेंगदाणे आपण भाजून घेतले होते ते देखील मी येथे ग्राइंड करून ठेवले आहेत. तर शेंगदाण्याचा कूट आपण त्या ताटामध्ये ओतून घेऊया आणि खोबरे आपल्याला ग्राइंड करायचे नाही, हाताने असे क्रश केले की व्यवस्थित बारीक होतात, त्यामुळे ग्राइंड करायचे नाही. ग्राइंड केल्यावर जास्त पूड बनेल, आपल्याला पूड नको आहे. थोडेसे जाडसरच हे खोबरे त्यामध्ये छान लागते मासवडीमध्ये. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण खोबरे क्रश करून घेतले आहे हाताने आणि ते भाजल्यामुळे पटापट क्रश होते. तर आता आपण हे सर्व एकत्र करून घेऊया. तर येथे हे सर्व मिक्स झाले आहे. आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्याचबरोबर मसाल्याच्या डब्यामधला तो छोटा चम्मच आपण धना पावडर आणि हळद घालून घेतले आहे आणि लाल तिखट आपल्या चवीनुसार आपण घालून घेणार आहोत. मी 3 ते 4 चम्मच यामध्ये लाल तिखट घालून घेतले आहे. तर आता आपण हे सर्व हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एकजीव करून घ्यायचे जेणेकरून त्याला सर्व मीठ व मसाले व्यवस्थित लागतात. तर येथे सारण आपले व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. आता आपण ज्या कढईमध्ये हे सारण भाजले होते त्याच कढईमध्ये आपण थोडेसे तेल घालून घेऊया. तेल तापले की आपण त्यामध्ये थोडेसे जिरे घालून घेऊया आणि जे आपण सारण मसाले घालून व्यवस्थित मिक्स केले आहे ते आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत. तर हे वडीचे सारण आपण फक्त 2 मिनिट लो फ्लेमवरती परतवून घेणार आहोत, जेणेकरून त्यामध्ये जे मसाले व मीठ घातले आहे ते व्यवस्थित मिक्स होतील. तर येथे आपले सारण परतवून झाले आहे, आपण साईडला ठेवूया. तर येथे वडीसाठी आपण बेसन हटणार आहोत. तर त्यासाठी मी येथे 3 हिरव्या मिरच्या ग्राइंडिंग जारमध्ये घेतल्या आहेत आणि थोडासा लसूण म्हणजे 10-12 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा हे आपण सर्व ग्राइंड करून घेतले आहे. तर येथे मी 1 किलोचे बेसन पीठ घेतले आहे, त्यामधले हाफ केजी मी येथे चाळून घेणार आहे. आपल्याला लागेल तसे आपण यूज करणार आहोत. तर येथे बेसन चाळून ठेवले आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल घालून घेतले आहे.
तर येथे आपले तेल गरम झाले आहे. आपण त्यामध्ये जे वाटण बनवून घेतले होते ते घालून घेऊया. त्याचबरोबर त्यामध्ये थोडासा हिंग घालूया. ते व्यवस्थित परतवून घेऊया. ते परतल्यानंतर मसाल्याच्या डब्यामधला जो छोटा चम्मच आहे तो 1 चम्मच लाल तिखट घातले आहे. त्याचबरोबर हाफ चम्मच हळदी घातलेली आहे. तर आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर येथे आपले सर्व मसाले व्यवस्थित परतले गेले आहेत. आपण त्यामध्ये 1 तांब्या पाणी घालून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर येथे आपल्याला आता या पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. तर येथे पहा, पाण्याला उकळी यायला लागलेली आहे. चांगली खळखळून उकळी आली की आपण पुढची प्रोसेस करू. तर येथे पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता आपण त्यामध्ये बेसन पीठ घालून घेऊया. तर एका हाताने बेसन पीठ थोडे थोडे घालायचे व दुसऱ्या हातात पळीने व्यवस्थित हाटून घ्यायचे. तर येथे गुठळ्या बनल्या नाही पाहिजे, त्यासाठी अशा पद्धतीने दोन्ही हातांचा यूज करावा लागतो आणि ही प्रोसेस फास्ट करायची. तर येथे मीडियम फ्लेमवरती आपण ही प्रोसेस करत आहोत. फुल गॅसवरती हात भाजतो, वरनं जेव्हा आपण पीठ सोडतो त्यावेळेस वाफ लागते, परंतु येथे ज्यावेळेस पीठ सोडत असतो त्यावेळेस अजिबातही गॅसपासून बाजूला जायचे नाही, नाहीतर त्याच्या गुठळ्या बनतात. तर एका हाताने थोडे थोडे पीठ घालायचे व दुसऱ्या हाताने व्यवस्थित हाटून घ्यायचे. तर आपल्याला किती पीठ लागते मी हे तुम्हाला शेवटला सांगते, ज्यावेळेस पूर्ण पीठ घालून होईल त्यावेळेस. ते आपले पीठ घालून झाले आहे. तर हाफ लिटर पाण्यासाठी अर्धा किलो बेसन पीठ मी इथे वापरले आहे. तर येथे अशाच पद्धतीने पळीच्या साहाय्याने गाठी फोडत फोडत आपण हे पीठ हाटून घेणार आहोत 2 मिनिट. तर 2 मिनिटानंतर अशा पद्धतीने आपण पीठ एकत्र करून त्यावरती झाकण ठेवून 2 मिनिट त्याला वाफ देऊन घेणार आहोत. तर येथे 2 मिनिट झाले आहे. आपण झाकण काढून पाहूया. तर येथे पिठाला चांगली वाफ बसलेली आहे. पळीच्या साहाय्याने आपण परत एकदा हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर येथे पहा, अशा पद्धतीने पीठ पडत असले की समजायचे आपले पीठ हटून तयार आहे. आपण आता वडी करण्यासाठी घेणार आहोत. तर येथे मी एक सुती कपडा घेतला आहे, त्याचबरोबर पोळपोट घेतला आहे. येथे जो आपण सारण बनवले ते घेतले आहे. त्याचबरोबर ओले खोबरे, कोथिंबीर आणि आपल्याला पाण्यामध्ये हात बुडवण्यासाठी पाणी घेतले आहे. आता आपण वडी बनवायला घेऊया. तर आपण जो सुती कपडा घेतला आहे तो पाण्यामध्ये बुडवून व्यवस्थित पिळून घ्यायचा. त्यानंतर तो कपडा आपण पोळपोटावरती घालून घेऊया. तर आता आपण या पोळपोटावरती जो कपडा अंथरला आहे त्यावरती थोडेसे पाणी शिंपडून घेऊया. त्यानंतर आपण त्याला थोडेसे तेल लावून घेणार आहोत, जेणेकरून आपण ज्यावेळेस वडी थापतो ती काढताना तुटणार नाही किंवा चिकटणार नाही. आता त्यावरती आपण जे किसून घेतलेले ओले खोबरे आहे ते थोडेसे अशा पद्धतीने स्प्रेड करून घ्यायचे.
त्यानंतर त्यावरती जी कट केलेली कोथिंबीर आहे ती देखील स्प्रेड करून घ्यायची. आता आपण एक पळी त्यावरती जे बेसन हाटून घेतले आहे ते घालून घेऊ. त्यानंतर पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि बेसन पीठ व्यवस्थित थापून घ्यायचे. बेसन पीठ थापताना पाण्याचा वापर करायचा नाही तर हात भाजू शकतो. तर अशा पद्धतीने मी बेसन पीठ व्यवस्थित थापून घेतले आहे. आता आपण जे सारण बनवले होते ते त्यामध्ये घालून घेऊया. जास्त कडेपर्यंत नाही घालायचे आणि व्यवस्थित हाताने स्प्रेड करून घालायचे, फक्त मध्येच ठेवायचे नाही, संपूर्ण साईडपर्यंत घालून घ्यायचे, फक्त जास्त कडेपर्यंत न्यायचे नाही आणि सारण भरपूर घालायचे जेणेकरून वडी खाताना टेस्टी लागेल. सारण जास्त भरले तर वडीला टेस्ट लागते, नाहीतर आपण फक्त बेसन पीठ खाल्ल्यासारखी टेस्ट लागते, त्यामुळे सारण भरपूर भरायचे. तर आपले सारण भरून झाले आहे. आता वडी कशी बनवायची पाहूया. तर एक साईडने रुमाल वर करायचा, त्यानंतर ते बेसन पीठ अशा पद्धतीने हाताने दाबून घ्यायचे. तर येथे माझी वडी थोडीशी कडेला गेल्यासारखी वाटली म्हणून मी पुढे ओढून घेतली. त्यानंतर परत एकदा एक घडी मारून घ्यायची. पूर्ण फोल्ड करून झाले की वडी उचलून मध्यभागी ठेवायची व अशा पद्धतीने थोडेसे साईडने प्रेस करायचे. त्यानंतर वडी आपल्या समोर अशा पद्धतीने उभी पकडायची व शेवटचे दोन्ही कडा व्यवस्थित दाबून घ्यायच्या, जेणेकरून जे सारण भरले आहे ते बाहेर येणार नाही. त्यानंतर मध्ये अशा प्रकारे दोन्ही तळ हाताच्या साहाय्याने दाबून घ्यायचे. थोडेसे हाताला पाणी लावून व्यवस्थित ही वडी आपण दाबून घेणार आहोत व वरचा भाग देखील व्यवस्थित दोन्ही तळ हाताच्या साहाय्याने दाबायचा, जेणेकरून मासवडीला व्यवस्थित आकार येईल. वडीला आकार देत असताना साईडच्या दोन्ही कडा व्यवस्थित दाबत राहायच्या, जेणेकरून सारण आहे ते बाहेर येणार नाही आणि आपली वडी व्यवस्थित बनेल. तर येथे आपली वडी बनवून तयार आहे. तर वडी उचलताना अशा पद्धतीने आपल्या हातावरती घ्यायची, एक साईडने रुमाल वर करून वडी हातावर घ्यायची आणि ताटामध्ये ठेवायची, जेणेकरून वडी व्यवस्थित ठेवली जाईल, तुटणार नाही. तर येथे मी परत एकदा वडी बनवून दाखवत आहे, तर ते तुम्ही पाहून घ्या.
तर अशा पद्धतीने आपली दुसरी देखील वडी बनवून झाली आहे. तर अशा पद्धतीने वड्या बनवून तयार आहेत. आता आपण कट करून पाहूया. तर अशा पद्धतीने आपल्या सर्व वड्या व्यवस्थित तयार झालेल्या आहेत. सारण देखील भरपूर भरले गेलेले आहे. रस्सा बनवण्यासाठी जे वाटण काढले आहे त्यामध्ये आता पहिले खोबरे आपण भाजून घेणार आहोत. तर येथे आता खोबरे व्यवस्थित भाजले गेले आहे, आपण काढून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये फुटाणे घालून घेऊया. ते थोडेसे लालसर झाले का ते देखील काढून घेऊया. त्याच कढईमध्ये कांदा घालून घेऊया आणि थोडेसे तेल घालून घेऊया, जेणेकरून कांदा व्यवस्थित परतला जाईल. कांदा असा थोडासा काळपट होईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. तर येथे आपला कांदा व्यवस्थित परतला गेलेला आहे. एवढ्याच प्रमाणात परतवून घ्यायचा आहे. तर आता आपण हा देखील काढून घेतला आहे. आता हे सर्व थंड झाले की आपण वाटण करून घेणार आहोत. तोपर्यंत ज्या कढईमध्ये आपण बेसन हटवून घेतले होते त्याच कढईमध्ये एक तांब्या आपण पाणी घालून घेऊया. ते पाणी आपल्याला उकळवून घ्यायचे आहे. त्या पाण्याचा आपण रस्सा बनवण्यासाठी गरम पाणी वापरले जाते, तर ह्याचाच वापर आपण त्या रस्स्यासाठी करणार आहोत. तर येथे आपला मसाला थंड झाला आहे. तर सर्वप्रथम आपण खोबरे ग्राइंडिंग जारमध्ये काढून घेऊया. खोबऱ्यासोबतच आपण त्यामध्ये लसूण, आलं आणि कढीपत्ता हे देखील घालून घेणार आहोत आणि सर्व ग्राइंड करून घेणार आहोत. तर येथे पहा खोबरे ग्राइंड करून झाले आहे. तर आता आपण त्यामध्ये कोथिंबीर आणि कांदा देखील घालून घेणार आहोत. तर आता आपण हे ग्राइंड करून घेऊया. ग्राइंड करताना आपण त्यामध्ये थोडे थोडे पाणी यूज केले होते. तर अशा पद्धतीने आपला मसाला बनवून तयार आहे. आपण ज्यामध्ये मसाला भाजून घेतला होता त्यामध्येच आपण हे रस्सा बनवणार आहोत. तर कढईमध्ये 2 टेबलस्पून मी तेल घातले आहे. त्यामध्ये मसाल्याच्या डब्यामधला 1 चम्मच आपण मोहरी घालून घेतली आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की आपण त्यामध्ये जिरे घालून घेऊया. जिरे व्यवस्थित फुलले की त्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्ता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा.
त्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. फोडणीमध्ये कोथिंबीर टाकली की टेस्ट छान येते. त्यानंतर आपण जे वाटण केले त्यात 1 चम्मच किंवा 2 चम्मच आपण ते घालून घेऊया. त्यामध्येच मसाल्याच्या डब्यातला 1 चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच मटण मसाला, 1 चम्मच गरम मसाला, 1 चम्मच धना पावडर, हाफ चम्मच गरम मसाला घरी बनवलेला, 1 चम्मच कांदा लसूण मसाला, 1 चम्मच गोडा मसाला. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मसाल्यांना व्यवस्थित तेल सुटले की आपण जे वाटण बनवून घेतले आहे ते ह्यामध्ये घालून घ्यायचे आणि व्यवस्थित परतवून घ्यायचे. तर येथे मसाला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा. मीडियम फ्लेमवरतीच हा मसाला आपण परतवून घेणार आहोत. तर येथे पाहू शकता आपल्या मसाल्याचा कलर चेंज झालेला आहे. तर येथे पहा आपला मसाला व्यवस्थित परतवून झाला आहे, कारण कढईला अजिबातही मसाला चिकटला नाही आणि एक जीव झाल्यासारखा दिसत आहे. तर आपण येथे जे पाणी उकळायला ठेवले होते ते ह्या मसाल्यामध्ये घालून घेऊया. तर येथे पहा गरम पाणी घातल्याने लगेचच तरी आलेली आहे. तर पाणी गरमच घालायचे, त्यामुळे ह्या रश्श्याला टेस्ट छान लागते आणि तरी देखील चांगली येते. तर येथे पहा रश्श्याला उकळी यायला लागली आहे. आपण थोडेसे हे हलवून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. येथे मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि चांगली उकळी येऊन द्यायची. तर येथे रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे. आपण आता गॅस लो करूया आणि त्यावरती झाकण ठेवून 5 मिनिट चांगले उकळून देऊया. झाकण ठेवताना पूर्ण झाकण ठेवायचे नाही, नाहीतर तरी राहणार नाही. तर येथे 5 मिनिट झाले आहे. आता आपण त्यामध्ये जे वडीचे साईडचे बेसन असते ते कट केलेले आहे आपण, ते यामध्ये थोडे थोडे घालून घेऊया. जास्त नाही घालायचे, 1-2 वडीचा माना त्यामध्ये टाकायचा. त्यानंतर मी थोडेसे सारण ठेवले होते ते आपण त्यामध्ये थोडेसे घालून घेऊया, 1-2 चम्मच. वडीचे बेसन पीठ व थोडेसे सारण घातल्याने रश्श्याला टेस्ट छान येते, त्यामुळे थोडे थोडे तुम्ही नक्कीच घाला. त्यानंतर सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. 2 मिनिट हा रस्सा अशाच पद्धतीने लो फ्लेमवरती उकळवून घ्यायचा. तर येथे 2 मिनिट झाले आहे, आपला रस्सा तयार आहे. आपण गॅस बंद करून घेऊया. त्यानंतर त्यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया व झाकण ठेवून साईडला ठेवून देऊया.
तर फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी इथून पुढे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटत जाईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.